उद्या 5 डिसेंबर 2025 रोजी राज्यातील शिक्षकांच्या हक्कांसाठी आयोजित शाळा बंद आंदोलनाला मुंबई मुख्याध्यापक संघटनेने पाठिंबा जाहीर केला असून या आंदोलनामुळे मुंबई ठाण्यातील शाळा बंद राहणार आहेत. संघटनेचे उत्तर विभाग अध्यक्ष अनिल बोरनारे यांनी सांगितले की, उद्या मुंबई विभाग शिक्षण उपसंचालकांना निवेदन देण्यात येणार असून त्यात टीईटीची सक्तीची अट रद्द करणे, 15 मार्च 2024चा अन्यायकारक शासन निर्णय रद्द करणे, 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त शिक्षकांना जुनी पेन्शन लागू करणे, शिक्षकांना 10, 20, 30 वर्षांची आश्वासित प्रगती योजना लागू करणे आणि शिक्षण सेवक पद रद्द करून कायमस्वरूपी नेमणुका देणे अशा प्रमुख मागण्या मांडल्या जाणार आहेत. या आंदोलनाला शिक्षकांसोबतच संस्था चालक संघटना आणि इतर अनेक संघटना देखील सहभागी होणार आहेत.
या राज्यातील हजारो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कत्तल करणारा, शेकडो मराठी माध्यमाच्या शाळांसकट इतर भाषिक शाळा बंद पाडणारा जो शासन निर्णय शालेय शिक्षण विभागाने 15 मार्च 2024 रोजी काढला, यामध्ये तातडीने सुधारणा व्हायला पाहिजे. प्रत्येक विषयाला शाळेमध्ये शिक्षक मिळायला पाहिजे. 9वी आणि 10वीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी जुन्या संच मान्यतेप्रमाणे किमान 3 शिक्षक मिळायला पाहिजे. या राज्यातील जे TETचं भूत सन्माननीय सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यातील 7.5 लाख शिक्षकांमध्ये एक प्रकारे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, या TETच्या बाबतीत सरकारने तातडीने पुनर्विचार याचिका सन्माननीय सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करावी. या राज्यातील शिक्षकांची अशैक्षणिक कामं की या अशैक्षणिक कामांच्या बोजाखाली संपूर्ण शिक्षक वर्ग हा दडपून गेलेला आहे, याचा निषेध करण्यासाठी आणि संच मान्यतेमध्ये दुरुस्ती करण्यासाठी उद्या संपूर्ण राज्यामध्ये शाळा बंद आंदोलन हे संस्थाचालक आणि मुख्याध्यापक संघटना आणि इतर सर्व संघटनांच्या वतीने घोषित केलेलं आहे. मुंबईचा जर आपण विचार केला तर मुंबईमध्ये देखील मुंबई मुख्याध्यापक संघटनेसह इतर सर्व संघटनांनी या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आम्ही आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला विनंती करतोय की तातडीने आपण या शिक्षकांची कत्तल करणाऱ्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करावी, अन्यथा यापुढे जाऊन आम्ही बेमुदत आंदोलन करणार आहोत.